नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीबद्दल आपण व्हिडिओ टाकून बरेच दिवस झालेले आहे. पण आता रेल्वे भरती निघालीच आहे, त्याच्या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहे, त्याच्यामुळे त्यांना बऱ्याचशा अडचणी जात आहे रेल्वे भरतीमध्ये. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधले विद्यार्थी, जसं मी तुम्हाला इकडे हेडिंग दिलेलं आहे, आपल्या महाराष्ट्रामधील मुलं मुली या रेल्वे भरतीमध्ये टिकणार का? कारण की कसं झालं, याच्यामध्ये पेपर राहते सर्व लँग्वेजमध्ये, पेपर राहते सर्व लँग्वेजमध्ये आणि महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांना हिंदी कळत नाही किंवा तेवढं जमत नाही किंवा इंग्रजी सुद्धा जमत नाही. म्हणजे आपली लँग्वेज कोणती व्हायला लागली याच्यामध्ये, मराठी लँग्वेज होत आहे. त्याच्यामुळे मराठी लँग्वेजवाले विद्यार्थी सेंट्रलच्या एक्झाममध्ये टिकेल का, हा महत्वाचा प्रश्न आहे. बरोबर आहे. तर लक्षात ठेवा याच्यामध्ये, तर रेल्वे भरती आपल्याला सर्वांना माहित असेल तर आपण मराठीमधून सुद्धा देऊ शकतो, पण मराठी लँग्वेज मधले गणित आणि हिंदी लँग्वेज मधले गणित याच्यामध्ये बराचसा फरक पडते. मग फरक पडत असेल तर किती फरक पडेल हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत बघायचं आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे आता चला बघा, याच्यामध्ये जसं तुम्हाला इथं भरपूर इथं पॉईंट लिहिलेला आहे, एक एक पॉईंट आपल्याला यावेळेस काय करायचं आहे, पूर्णच्या पूर्ण याच्यामध्ये झिरो पासून तर आपल्याला पूर्ण ऑल याच्यामध्ये पूर्ण क्लिअर करायचं आहे. तर बघा आता यामध्ये पहिला पॉईंट काय सांगितलं आहे, हिंदीमधून की मराठीमधून भाषेतून. म्हणजे काय सांगायचं आहे तुम्हाला, जे आता आपली निघालेली आहे रेल्वे भरती, ती रेल्वे भरती तुम्हाला एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही त्याला हिंदीमधून देणार का मराठीमधून देणार, हा आपल्याला सर्वात महत्वाचा मुद्दा राहणार आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश म्हणजे, जसं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्याला वरती तुम्हाला दिसत असेल तेव्हा का तो व्हिडिओ आपला सर्वात जास्त आजपर्यंत व्हिडिओ चालला, म्हणजे युट्यूबवर चाललेला व्हिडिओ आहे. जवळपास त्याच्यामध्ये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी के म्हणजे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी हजार त्याच्यावर काय झालेले होते, व्ह्यू झाले होते. फर्स्ट आपला तो व्हिडिओ आहे सर्वात जास्त व्हायरल झाला आहे. म्हणजे आपल्याला काय, मुलांना रेल्वे भरतीबद्दलची खरी खुरी माहिती आणि सर्वात जास्त लाभदायक देणारी माहिती आपल्याला भेटायची असेल तर आपल्याला याच चॅनलमधून भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे रेल्वे भरती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधले पहिला इकडला पॉईंट सांगितला होता, आपल्या महाराष्ट्रामधले विद्यार्थी टिकेल की नाही टिकेल. आता हे टिकेल की नाही टिकेल हे शेवट तुम्हाला बघायला भेटणार आहे. टिकत असेल तर कसे टिकणार आणि टिकणार नसेल तर का बरं टिकणार नाही, या दोन्ही प्रश्नात तुम्हाला उत्तर भेटणार आहे. पण पहिल्यांदा तुम्हाला हे पॉईंट समजून घ्यावं लागणार आहे. चला, तर याच्यामध्ये काय सांगितलं, पहिल्यांदा रेल्वे भरतीमध्ये हिंदीमधून जे आपली एक्झाम राहते ते एकतर हिंदीमधून होणार का मराठी भाषेमधून होणार हे सगळ्यांना माहीत झालं असेल. मराठीमधून सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुमची कोणती अजून तुम्ही दुसऱ्या राज्याचे असेल तर त्या राज्यामधूनच्या लँग्वेजमधून सुद्धा तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. पण आपल्या या महाराष्ट्रामध्ये जे तयारी करणारे विद्यार्थी आहे, मुलं आहे, मुली आहे, त्यांनी याच्यावर कोणती लँग्वेज निवडायला पाहिजे, म्हणजे हिंदी निवडणार का मराठी निवडणार. आता याच्यामध्ये दोन कन्सेप्ट राहणार आहे.
ज्यांचं ऑलरेडी हिंदी किंवा इंग्रजी लँग्वेज खूप चांगली आहे, म्हणजे सर्वच्या सर्व त्यांना शब्द समजते, आजपर्यंत त्यांनी अभ्यास सुद्धा जी के जी एस सहित, कोणता सब्जेक्ट सांगता मी, जी के जी एस सहित, याच्यामध्ये जर तुम्ही हिंदीमधून जर अभ्यास केला असेल तर तुम्ही मराठी भाषेमधून पेपर देण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही एकतर हिंदीमधून देऊ शकता मग, नाहीतर इंग्रजीमधून देऊ शकता. पण आता विषय कसा आला याच्यामध्ये, बरेचसे बरेचसे म्हणजे म्हणण्यापेक्षा सर्वच्या सर्व पोलीस भरती देणारे विद्यार्थी सुद्धा रेल्वे भरतीचा फॉर्म भरणार म्हणजे भरणार. म्हणजे आता त्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम जाऊ शकते. म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे कसा, आजपर्यंत त्यांनी पोलीस भरतीचा अभ्यास जो केलेला आहे तो मराठी लँग्वेज मधून केलेला आहे, पण इंग्लिश मधले प्रश्न जे हिंदीमध्ये राहतात त्याचं रूपांतर त्यांनी जेव्हा मराठीमध्ये लँग्वेजमध्ये करतात तेव्हा त्याचा अर्थ बऱ्यापैकी इकडे तिकडे होत राहते, तो फरक राहते. मग तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये, कोणत्या लँग्वेज मधून तुम्हाला द्यायचं आहे. जर समजा तुम्हाला हिंदी चांगल्या पद्धतीने जमते, इंग्रजी चांगल्या पद्धतीने जमते, तर तुम्ही ऑब्व्हियसली हिंदीला निवड करायला पाहिजे किंवा इंग्रजीमध्ये करत असेल तरी चालते. पण आता ज्या विद्यार्थ्याला समजा जी के जी एस इंग्रजीमधलं काही समजत नाही, हिंदीमधले शब्द मी कन्फर्म सांगत आहो, हिंदीमधले शब्द आपल्या डोक्याच्या वरून जाणार म्हणजे जाणार. मराठी व्यक्ती असेल, मराठी बोलणारा व्यक्ती असेल किंवा मराठी माध्यमातून अभ्यास करणारा व्यक्ती असेल, त्या लोकांच्या किंवा त्या विद्यार्थ्यांच्या डोक्याच्या वरून जाणारा विषय म्हणजे कोणते, हिंदीमधले शब्द. त्याच्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा निवड जे करणार आहे ते मराठी लँग्वेजचीच करणार आहे. प्लस पॉईंट म्हणजे आपल्याला काय, जी के जी एस खूप इझी होते जेव्हा आपण अभ्यास करतो रेल्वे भरतीचा त्यावेळेस. तर बघा आता सगळ्यांना माहित पडलं असेल याच्यामध्ये का रेल्वे जे भरती राहते, रेल्वे भरती ही राहत असते लेखी परीक्षा, लेखी परीक्षा राहत असते एकशे वीस मार्काची. कशाची, रेल्वे भरतीची, बरोबर आहे. प्लस मध्ये लक्षात ठेवा, जी आपली पोलीस भरती राहत असते, पोलीस भरतीची लेखी परीक्षा राहत असते, साधीवाली आपली महाराष्ट्र पोलीस भरती, पोलीस भरतीची लेखी परीक्षा राहत असते शंभर प्रश्नाची. समजलं असेल? या दोन गोष्टी सगळ्यांना माहित असेल. रेल्वे भरती ही दहावीच्या बेसवर तुम्हाला देता येईल, रेल्वे भरती तुम्हाला दहावीच्या बेसवर सुद्धा देता येईल. पोलीस भरती ही तुम्हाला बारावीच्या बेसवर देता येणार आहे. या दोन गोष्टी सगळ्यांनी आजपर्यंत अनुभवल्या असेल. पण चला आता काही विद्यार्थी असे राहते आपल्याकडे, नवीन विद्यार्थी आपला हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्या माहितीसाठी हे सांगत आहोत. चला पहिला तुम्हाला मुद्दा क्लिअर झाला असेल. काय सांगितलं आहे, ज्यांना हिंदी लँग्वेज येते त्यांनी हिंदीमध्ये सोडू शकता, म्हणजे त्यांना पण लक्षात ठेवा कसं फरक पडते यामध्ये, तुम्हाला हिंदीमधले पुस्तक जे भेटत असेल ते हिंदी लँग्वेजमध्ये भेटेल, ज्यांना हिंदी येतच नाही त्यांना मराठी लँग्वेज तुम्हाला यूज करावी लागणार आहे. मग मराठी लँग्वेज तुम्हाला यूज करायची असेल तर मराठी लँग्वेजमध्ये पुस्तकं अवेलेबल नाही. कशाचे? रेल्वे भरतीचे असो किंवा कोणतीही सेंट्रलची एक्झाम असू द्या, याचेवाले तुम्हाला मराठी माध्यमातून पुस्तकं तुम्हाला मिळणार नाही. जे तात्पुरते काढत राहते त्यांचीवाली योग्य ते लँग्वेज नसते किंवा बरोबर ते पुस्तक नसतात, त्याच्यामुळे तो आपल्याला नुकसान होऊ शकते. मग तरी सुद्धा सांगत आहोत, काही बिघडत नाही. शेवटी मी तुम्हाला सांगणार आहोत, जे मराठीमधून एक्झाम देणारे असेल त्यांनी कोणते पुस्तक वाचायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे, या पॉइंटवर आपण नंतर येणारच आहोत. ठीक आहे, चला दुसरा मुद्दा आपण पहिल्यांदा बघून घेऊ, वर्दी कोणती. आता बघा, रेल्वे भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला वर्दी भेटणार आहे, पोलीस भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला वर्दी भेटणार आहे. मग कोणती वर्दी तुम्हाला निवडायची आहे? रेल्वेवाली भरती वर, रेल्वे भरतीमधली वर्दी निवडायची आहे का पोलीस भरतीमधली निवडायची आहे? चला बघा, आता काय करायचं तुम्हाला, तुम्हाला ठरवायचं आहे रेल्वे भरती की पोलीस भरती. या दोन्हीपैकी तुम्ही काही घेतलं तरी तुम्हाला वर्दी भेटणार म्हणजे भेटणार. मग आता लक्षात ठेवा, तिसरा मुद्दा काय, लेखी कोणतं सोपं जाईल ते सोडून देऊ आपण नंतर. लक्षात ठेवायच्यामध्ये चला याच्यातला एक पॉईंट निवडलाच नाही आपण. आता तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, रेल्वे भरतीमध्ये आहे का पोलीस भरतीमध्ये आहे? आता काही मुलांचं म्हणणं राहते, सर आम्हाला त्या इंटरेस्टचं काही घेतलं नाही, आम्हाला फक्त काय जॉब लागण्याशी महत्व राहते. मग जॉब कोणता लवकर लागेल, याच्यामधला पॉईंट असेल आपल्या याच्यामध्ये शेवटचा पॉईंट आहे. बघा, दोन्हीपैकी कोणता जॉब लवकर लागू शकते, हा जो मुद्दा याच्यामधला कोणता, हा शेवटचा पहिल्यांदाच क्लिअर करून घेऊ आपण याच्यामधला, दोन पैकी कोणता जॉब लवकर लागेल. तर बघा, आता जॉब लागण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे पेपर पॅटर्न काय राहते याच्यामध्ये. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय सांगितलं आहे आपला पुढचा मुद्दा, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे रेल्वे भरती की पोलीस भरती, तुम्ही दोन्ही अटेंड करू शकता का, हा महत्वाचा प्रश्न राहिला आहे. खरोखर लक्षात ठेवा, तुम्ही रेल्वे भरतीची तयारी आणि पोलीस भरतीची तयारी या दोन्ही गोष्टी एका वेळेस करू शकता. मग दोघांमध्ये फरक काय राहते हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, त्याच्यामध्ये लेखी परीक्षा, लेखी कोणतं सोपं जाईल, लेखी कोणतं सोपं जाईल म्हणजे रेल्वे भरतीचा पेपर इझी राहील का पोलीस भरतीचा पेपर इझी राहील, हा एक महत्वाचा मुद्दा राहतो. मग आता याच्यामध्ये काय होणार आहे, ज्यांच्या घरी हिंदी लँग्वेज बोलल्या जाते त्यांना मराठी व्याकरण बरोबर येत नाही. पहिला मुद्दा काय सांगितलं याच्यामध्ये, ज्यांच्या घरी हिंदी लँग्वेज बोलली जाते त्यांना मराठी व्याकरण येत नाही. माझ्याकडे सुद्धा असे विद्यार्थी आहे का जे हिंदी लँग्वेज घरी बोलल्या जाते त्यांना मराठी व्याकरणमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम जाते. मग अशा विद्यार्थ्यांनी पहिलं प्राधान्य कशाला द्यायला पाहिजे, रेल्वे भरतीला.
ज्यांची मूळ मातृभाषा जर मराठी असेल अशा विद्यार्थ्यांनी समजा आता ते काय करू शकतात, मराठी व्याकरण त्यांना येऊ शकते चांगल्या पद्धतीनं, त्याच्यामुळे ते पोलीस भरतीची निवड सुद्धा करू शकते. मग आता या दोन पैकी निवड कशी करायची, तिसऱ्या पॉईंटकडे यायच्या आधी पहिल्यांदा या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर करायला पाहिजे. या दोन गोष्टी क्लिअर करण्यासाठी तुम्हाला तिसरा मुद्दा सांगितला, लेखी कोणतं सोपं जाईल. लेखी म्हणजे काय राहते त्याच्यामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं रेल्वे भरती ही एकशे वीस मार्काची राहते, त्याच्यापैकी रेल्वे भरतीमध्ये रेल्वे भरतीमध्ये इथेच लिहितो तुम्हाला सत्तर मार्काचं गणित बुद्धिमत्ता राहते. रेल्वे भरतीमध्ये किती मार्काचं राहते, सत्तर मार्काचं गणित बुद्धिमत्ता राहते आणि पोलीस भरतीमध्ये राहते पन्नास मार्काचं गणित बुद्धिमत्ता. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते नाही सर आम्ही काही करू शकतो याच्यामध्ये, गणित बुद्धिमत्ता म्हणजे आपलं आउट ऑफ बनू शकतो याच्यामध्ये आणि पूर्णच्या पूर्ण ॲक्युरेसी सेट बनू शकतो, अशा विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीच्या मागे न लागता डायरेक्ट डायरेक्ट सरळ सरळ रेल्वे भरती तयारी चालू ठेवायची. काय वाक्य बोललो, ज्या विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्ता खूप इझी वाटते असे विद्यार्थी जे राहते ज्यांना वाटते नाही सर आम्हाला कोणतंही गणित द्या, आम्ही जर व्यवस्थित शिकलो, आम्हाला जर कोणी व्यवस्थित शिकवलं तरी आम्ही गणितामध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकतो, व्यवस्थित गणित सॉल्व्ह करू शकतो, अशा विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीच्या ऐवजी रेल्वे भरतीला पहिल्यांदा प्राधान्य द्यायला पाहिजे, असं वालं माझं वालं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, याच्या मागचा रिझन सुद्धा पुढं बोलणार आहोत आपण. मग आता पोलीस भरतीकडे कोणते विद्यार्थी वळतात, ज्यांचं वालं मराठी स्ट्रॉंग आहे त्यांनी पहिल्यांदा पोलीस भरतीकडे ट्राय करायला पाहिजे. कारण की कसं आहे याच्यामध्ये हिंदी साईडचे जे विद्यार्थी राहते ज्यांना हिंदी घरी लँग्वेज बोलल्या जाते त्यांना मराठी व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे पोलीस भरतीमधले त्यांना पंचवीस पैकी कमी मार्क मिळतात मराठी विषयामध्ये. मग आता याच्यामध्ये दोन्ही या एक्झाम मध्ये जसं रेल्वे भरती असेल किंवा पोलीस भरतीमध्ये असेल तर कोणता पेपर जास्त कठीण राहू शकतो, कोणता पेपर इझी राहू शकतो. आता लक्षात ठेवायच्या विद्यार्थी मित्रांनो, का रेल्वे भरतीचा सुद्धा पेपर इझी नसते, पोलीस भरतीचा सुद्धा पेपर इझी नसते. आला समजा पोलीस भरतीचा इझी तर अति इझी निघेल, आला कठीण तर अति कठीण निघेल, आला मीडियम तर कोणत्या जिल्ह्यावाईज राहते. रेल्वे भरती सुद्धा तसंच राहणार आहे. ही रेल्वे भरती ऑनलाईन एक्झाम होणार आहे, एका दिवसामध्ये याची एक्झाम कधीच समाप्त होणार नाही, त्याच्यामुळे शिफ्ट वाईज तुम्हाला वेगवेगळे प्रश्न मिळत राहणार आहे. पॅटर्न सुद्धा शिफ्ट वाईज काय होणार राहणार आहे, चेंज होत राहणार आहे. आता रेल्वे भरतीमध्ये प्लस पॉईंट कोणता राहणार आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये मराठी व्याकरण करायची गरज नाहीये. गणित बुद्धिमत्ता तुम्ही जे केलं असेल आजपर्यंत पोलीस भरतीवाल्या विद्यार्थ्यांनी पन्नास मार्कासाठी, तेच पन्नास मार्क तुम्हाला कुठपर्यंत नेऊ शकते, सत्तर मार्कासाठी. चेंजेस काही होणार नाही, चेंजेस फक्त एवढाच आहे याच्यामध्ये, जर समजा तुमचा रेल्वे भरतीमध्ये प्रश्न जर चुकला, कशामध्ये, रेल्वे भरतीमध्ये जर तुमचा प्रश्न जर चुकला तर लक्षात ठेवा तुमचे जर तीन प्रश्न चुकले तर एक गुण कमी होतो.
कशामध्ये? रेल्वे भरतीमध्ये. पोलीस भरतीमध्ये असं काहीच नाही. आता ज्यांच्या सुरुवात राहते त्यांनी शंभर पैकी शंभर अंदाजे टोले मारले तरी मायनसमध्ये जाण्याचा काही प्रश्न येत नाही. कशामध्ये? पोलीस भरतीमध्ये. पण रेल्वे भरतीमध्ये कसं आहे, तर तीन प्रश्न तर तुमचे चुकले तर एक गुण तुमचा काय होते, कमी होतो, म्हणजे वजा होते. समजलं इथपर्यंत? चला आता जे नवीन विद्यार्थी आपल्याला फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ बघत आहे, पहिल्यांदा आपण अजून पुढची माहिती बघायच्या आधी व्हिडिओला पहिल्यांदा पटापट लाईक करा, जेणेकरून जेणेकरून ज्यांना वाटते नाही सर तुम्ही रेल्वे भरतीचे तुम्ही अख्खीच्या अख्खी सिरीज चालू करा, तुम्ही त्यामध्ये गणिताची चालू करा, बुद्धिमत्ता घ्या, जीएस घ्या, ए टू झेड तुमच्यासाठी मी मोफतमध्ये घेऊन येणार आहोत. पण पहिल्यांदा व्हिडिओला पहिल्यांदा काय करा, शेअर करा आत्ताच्या आत्ताच, आणि पटापट सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अजून तुमच्या काही मागण्या असेल याच्यामध्ये ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. चला पुढच्या मुद्द्यावर आपल्याला यायचं आहे. आपण क्लासचा प्रचार करत नाही आहोत. चला मग आता जसं तुम्हाला सांगितलं आहे, लेखी कोणतं सोपं जाईल. लेखी कोणतं सोपं जाईल म्हणजे ज्यांना मराठी येते त्यांनी पोलीस भरती सुद्धा ट्राय करू शकता. ज्यांना समजा नाही बा आम्हाला मराठी कमी येते त्यांनी रेल्वे भरती ट्राय करा. कारण की गणित बुद्धिमत्ता तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, गणित बुद्धिमत्ता सेम राहणार, बरोबर आहे. आता उरला फक्त विषय जीके जीएस चा. रेल्वे भरतीमध्ये जीके जीएस राहते पन्नास मार्काचं. जीके जीएस किती मार्काचं राहणार रेल्वे भरतीमध्ये? पन्नास मार्काचं. पोलीस भरतीमध्ये म्हणतात म्हणतातच वाक्य वापरलं मी, पोलीस भरतीमध्ये म्हणतात पंचवीस मार्काचं जीके जीएस राहते, पण असं काही नाही. कुठं कुठं पन्नास मार्काचं सुद्धा जीके जीएस विचारलं जाते, कुठं कुठं ऐंशी ब्याऐंशी मार्काचं सुद्धा जीके जीएस विचारलाय पोलीस भरतीमध्ये. झालेले जे पेपर आहे ते एक वेळेस चेक करून बघा. मी तर फक्त काही खोटं बोलत नाही याच्यामध्ये, जवळपास आठ वर्षाचा अनुभव आहे. yavatmal जिल्ह्यामध्ये अजून जे आता अकॅडमी आलेल्या कोणत्या असेल त्या फक्त एक दीड वर्षापासून अकॅडमी तयार झालेल्या आहे. मी जवळपास yavatmalमध्ये लेखी आणि फिजिकल या दोन्हीची गोष्टीची तयारी करून घेणारा yavatmalमधला एकमेव असा शिक्षक आहो का ते आठ वर्षापासून दोन्ही गोष्टीची तयारी करून घेतो yavatmal जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे अनुभव खूप आहे. एस एस सी मध्ये प्रत्येक बॅच मधले दहा बारा विद्यार्थी लागतात. पोलीस भरतीमध्ये आपण मोजू शकत नाही एवढे विद्यार्थी लागू शकतात. म्हणजे जेवढ्याची बॅच असेल त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये आपल्या बॅचचे विद्यार्थी लागतात. बाकीचे आपण सोडत आहोत, त्याला पकडतच नाही आहोत. सेंट्रल लेवलच्या एक्झाम मध्ये सुद्धा जास्तीत जास्त आपल्याला विद्यार्थी लागतात. त्याच्यामुळे अनुभव आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे अनुभवाचा फायदा घ्या. जे इथं मी बोलणार किंवा जे मी तुम्हाला इथं शिकवणार तेच वाले प्रश्न तुम्हाला त्या भरतीमध्ये विचारणार म्हणजे विचारणार. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अनुभव घेतलेला आहे, आज ते गव्हर्नमेंट जॉबवर लागले सुद्धा आहे. ठीक आहे, चला पुढच्या मुद्द्यावर येऊ आपण. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये जीके जीएस पन्नास मार्काचा आहे, इकडं कधी पंचवीस राहते, कधी कधी पन्नास पर्यंत जाऊ शकते. मग जीके जीएस मध्ये या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? डिफरन्स काहीच नाही आहे. पोलीस भरतीमध्ये फोकस थोडस जास्त महाराष्ट्राच्या भूगोलावर केले जाते, बाकी काहीच नाही. काय सांगत आहोत याच्यामध्ये? पोलीस भरती हा जो टॉपिक आहे याच्यामधलं जी के जी एस जे राहणार थोडंफार थोडंफार म्हणजे चार ते पाच प्रश्न फक्त तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलावर भेटणार आहे. आणि रेल्वे भरतीमध्ये जसं तुम्हाला बाकीच्या पूर्ण भारताबद्दल बोलणार आहे ते फक्त इकडं चार पाच प्रश्नाचा फरक पडणार आहे. किती पैकी? पंचवीस पैकी फक्त चार पाच प्रश्न बोललो, बाकीचा सर्वच्या सर्व पॅटर्न सेम राहणार आहे. कशाचा? पोलीस भरती आणि रेल्वे भरतीचा. त्याच्यामुळे तुम्ही कशाचीही तयारी करा, या दोनही गोष्टी सेम आहे. फक्त तुम्हाला रेल्वे भरतीमध्ये मराठी करायची गरज नाही आहे. ज्यांना सर वाटते नाही सर आम्हाला दोन्ही गोष्टी करायच्या आहे. चला पुढचा मुद्दा असेल, दोन्ही पैकी कोणती जॉब लवकर लागेल? दिसतंय सगळ्यांना, दोन्हीही गव्हर्नमेंट जॉब सारख्याच आहे. ज्यांना मराठी जमत नाही त्यांनी रेल्वे भरती, ज्यांना मराठी जमते त्यांनी कोणती भरती? पोलीस भरती आणि रेल्वे भरती दोन्ही केल्या तरी चालते. पोलीस भरतीला जातो प्लस पॉईंट राहणार. पुढचा पॉईंट पाहू आपण याच्यामध्ये, लेखी कोणती सोपी जाईल? दोन्हीही सारख्याच आहे. अजून सांगत आहोत याच्यामध्ये दोन्ही कठीण सारख्याच राहणार आहे. ज्यांना मराठी जमत नाही त्यांच्यासाठी इझी राहणार आहे रेल्वे भरती, ज्यांना मराठी जमते त्यांच्यासाठी इझी जाईल पोलीस भरती. पण पुढचा पॉईंट बघा काय सांगितलं, ग्राउंड. ज्यांना वाटत नाही सर आमचं मराठी खूपच चांगलं आहे, मातृभाषा आहे, बरोबर आहे, सगळं आहे, पण बाबू इकडं काय राहणार आहे? ग्राउंड राहणार आहे. सगळ्यांना आता ग्राउंड बद्दल माहिती झालंच असेल. पोलीस भरतीचं ग्राउंड म्हणजे सोळाशे मीटर, सोळाशे मीटर मारण्यासाठी पूर्वजापूर्व दम लागते, हे सगळ्यांना माहित पडलं असेलच ज्यांनी प्रॅक्टिस केली आहे. रेल्वे भरतीत तुम्हाला जर ग्राउंड करायचं असेल तर पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये एकदम निग्लिजिबल आहे असं म्हटलं तरी चालते. रेल्वे भरतीचं ग्राउंड तुम्ही डोळे बंद करून मारू शकता, पण अट अशी आहे रेल्वे भरतीमध्ये पहिल्यांदा पेपर होते, पोलीस भरतीमध्ये पहिल्यांदा फिजिकल होते. या दोन गोष्टी सगळ्यांना समजल्या असेल. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी काळजीपूर्वक ऐका मी काय सांगत आहोत याच्यामध्ये. रेल्वे भरतीमध्ये पहिल्यांदा तुमचा पेपर होणार, पोलीस भरतीमध्ये पहिल्यांदा तुमचा फिजिकल होणार. त्याच्यामुळे पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट कशाला द्यावं लागते? ग्राउंडला द्यावं लागते. रेल्वे भरतीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला पेपरला इम्पॉर्टंट द्यावं लागते. डिपेंड करतोय तुमचा अभ्यास किती आहे, तुमचा ग्राउंड किती आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटते नाही सर आमचा पंचेचाळीस सत्तेचाळीस आम्ही पन्नास पैकी ग्राउंड घेतो, त्यांनी पोलीस भरतीकडे वळा. नाही सर आम्हाला काय ग्राउंडची भीती वाटत आहे, भीती वाटत आहे तर काही घाबरण्याची गरज नाही, तुम्ही अभ्यासावर फोकस करा. नंतर तुमच्याजवळ चान्स कोणता आहे? रेल्वे भरतीचा. आजच म्हणून नाही, कंटिन्यू जागा निघत राहणार आहे. अजून समजा याच्यामध्ये निवडणुका येणार, सरकार कोणाचं येणार याच्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत, पुढच्या वेळी व्हिडिओ टाकणार आहोत त्याच्याबद्दल सुद्धा. चला ग्राउंड समजलं असेल आता तुम्हाला. ग्राउंड कोणत्या भरतीचं सोपं सोपं म्हणलं तर ग्राउंड कोणतं? रेल्वे भरतीचं ग्राउंड खूप इझी. ज्यांना वाटतं नाही सर आम्ही मेहनत घ्यायची, आमची तयारी आहे अभ्यासामध्ये, तर त्यांनी रेल्वे भरतीला आधी प्राधान्य द्यायला पाहिजे. चला पुढचा पॉईंट काय, अभ्यास कसा करावा, पुस्तके कोणती वापरावी, नंतर ऑनलाईन क्लास की ऑफलाईन क्लास. क्लासबद्दल विसरून जाऊ आपण वाटल्यास, पहिल्यांदा समजून घ्या अभ्यास कसा करायला पाहिजे. माझ्या पद्धतीने अजून एक पॉईंट ऍड करता, नाही सर तुम्ही जे सांगितलं आहे ते सगळं ठीक आहे, पण जर आम्हाला वाटत असेल पोलीस भरती सुद्धा आणि रेल्वे भरती सुद्धा ऍट अ टाइमचा दोघांचा अभ्यास सुद्धा ग्राउंड सुद्धा दोन्ही एकाच वेळेस आम्ही करू शकतो का, हा महत्वाचा मुद्दा आहे. तर लक्षात ठेवा, दोनही भरतीचा तुम्ही अभ्यास सुद्धा आणि ग्राउंड सुद्धा एकाच वेळेस करू शकता. मग फरक कुठं पडलेला आहे तर लक्षात ठेवा, पोलीस भरतीचे विद्यार्थी जे राहतात त्यांना पहिल्यांदा ग्राउंडसाठी फोकस करावं लागते. रेल्वे भरतीचे विद्यार्थी आहे ते पहिल्यांदा पेपरसाठी म्हणजे तयारी करण्यासाठी जास्त प्राधान्य देतात आणि ते करावंच लागतं ते त्याच्यासाठी. कारण की लक्षात ठेवा, आता तुम्हाला अभ्यास जर करायचा असेल दोन्ही गोष्टीमध्ये सारखंच राहणार आहे. पोलीस भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला गणित बुद्धिमत्ता पन्नास मार्काचा आहे, रेल्वे भरतीमध्ये सत्तर मार्काचं गणित बुद्धिमत्ता राहणार आहे. दोनही सेम राहणार आहे. लँग्वेज मधला थोडा फक्त फरक पडत असते. किती फरक पडू शकते, तुम्हाला आधीचे कोणते पेपर झाले आपल्या याच्यामध्ये किंवा रेल्वे भरतीवाल्यांनी जे प्रश्न आजपर्यंत घेतले आहे ते सर्वच्या सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्न देणार आहोत. ठीक आहे, फक्त फरक कुठं पडला, रेल्वे भरतीमध्ये पन्नास मार्काचा जी के जीएस आहे, इकडे फक्त किती मार्काचा आहे, पंचवीस मार्काचा आहे. मग अभ्यास अभ्यास कुठून करायचा, पुस्तकं कोणतं वापरायची, हे महत्वाचा प्रश्न म्हणजे पुस्तकं कोणती वापरायची. आणि मी तुम्हाला आधीच बोललो का मराठीमध्ये सेंट्रल लेवलचे कोणतेच पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध नाही, जे उपलब्ध आहेत ते बिनकामीचे आहे, खूप साऱ्या मिस्टेक आहे. मग आता करायचं काय, अभ्यास करणं सोडून द्यायचा का, हा मुद्दा नाही आहे. लक्षात ठेवा, आता तुम्ही कोणताही प्रश्न बघितला, रेल्वे भरती म्हटलं तुम्ही जी के जीएस वापरा का पोलीस भरती म्हटलं जी के जीएस वापरा, इझी कोणतंच नाही आहे. आता जो तुम्ही प्रेझेंट म्हणजे तुम्ही ज्या वर्षी उभे आहे सध्या या पृथ्वीवर ते वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस. जुना काळ गेला, दोन हजार चौदा, सोळा, सतरा, अठरा हा काळ गेला. आता काळ कोणता आहे, दोन हजार चोवीस. पॅटर्न चेंज झालाय. पॅटर्न चेंज म्हणजे काय, सर्व प्रश्नांची लेवल चेंज झाली आहे. मग तुम्हाला अभ्यास करायचा असेल जी के जीएसचा तुम्हाला पूर्ण अभ्यास करावा लागेल. वन वन म्हणजे वन लाईनरचे प्रश्न वाचले बा सर आम्ही याच्यावाला अभ्यास केला त्याचा अभ्यास केला, एवढ्या काही होणार नाही. तुम्हाला इतिहास शिकायचा आहे, काय शिकायचा आहे, इतिहास, तर तुम्हाला स्टार्टिंग पासून ते एंडिंग पर्यंत इतिहास शिकावा लागेल. त्याच्याशिवाय मार्क तुमच्याला कव्हरच होणार नाही. पन्नास मार्काचा जी के जीएस आहे रेल्वे भरतीमध्ये, हे विसरू नका. भूगोल शिकायचा आहे, भूगोल म्हणजे काय, सूर्यमालेपासून तर महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल ए टू झेड तुम्हाला व्यवस्थित पूर्ण पहिल्यांदा शिकावं लागेल, नंतर पाठ करावं लागेल.
विज्ञान सुद्धा त्याच पद्धतीने आहे. तिन्ही पद्धतीचं जे विज्ञान राहते, जीवशास्त्र, प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र, या तीनही गोष्टी तुम्हाला करावं लागणार आहे. मग पॉलिटी, राज्यघटना, राज्यघटनेमध्ये सुद्धा तुम्हाला स्टार्टिंग पासून तर काय एंडिंग पर्यंत शिकावं लागेल. शिकल्याशिवाय नुसतं घोपमपट्टी करून तुम्ही पाठांतर करून हे विषय किंवा कोणतीच याच्यातल्या दोन्हीपैकी एकही पोस्ट काढू शकत नाही. मग पहिल्यांदा काय करावं लागेल तुम्हाला? अभ्यास वाढवावा लागेल, शिकून, पाठांतर करून नाही. मग शिकायचं असेल तर काय, तुमच्याजवळ दोन पर्याय आहे. एक तर म्हणजे ऑनलाईन क्लास करू शकता किंवा ऑफलाईन क्लास करू शकता. आपला क्लास जॉईन करा असं अजिबात म्हणत नाही आहोत. चला आता तुमच्याजवळ दोन गोष्टी आहेत, ऑनलाईन क्लास करावा की ऑफलाईन क्लास करावा. आता दोन म्हणजे दोन्ही विद्यार्थ्यांना मी सजेशन करण्याच्यामध्ये ऑनलाईन वाल्यांचा कसा फायदा होणार, ऑफलाईन वाल्यांचा कसा फायदा होणार. जे विद्यार्थी घरी राहून म्हणजे त्यांना घराच्या बाहेर जाणं पॉसिबल नाही, घरचे खूप सारे काम आहे, घरच्यांचं ओझ आहे, घरच्यांचं ओझ म्हणजे कामाचं ओझ आहे, घरी राहूनच त्यांना काम करावं लागते, घरी राहूनच त्यांना शिकावं लागते, अशा विद्यार्थ्यांजवळ इलाज न नसल्यामुळे इलाज नसल्यामुळे त्यांनी म्हणजे घरगुती सेल्फ स्टडी करण्यापेक्षा ऑनलाईन क्लास केलेला कधीही बरा, न करण्यापेक्षा केलेला कधीही बरा. पण जे विद्यार्थी शहरामध्ये राहतात, ज्यांच्या गावाजवळ, ज्यांच्या गावामध्ये चांगल्या अकॅडमी असेल, चांगल्या म्हणतो मी, कोणत्याही अकॅडमी नाही, चांगली अकॅडमी असेल तरच तुम्ही काय करू शकता, ऑफलाईन बॅच सुद्धा जॉईन करू शकता. पण या दोन पैकी कोणती बेस्ट राहील याच्याबद्दल जर तुम्ही म्हणसाल तर माझं सजेशन पहिल्यांदा राहणार आहे ऑफलाईन बॅच बद्दल. ऑनलाईन मध्ये तुम्ही जेवढं शिकू शकता त्याच्यापेक्षा तुमच्याकडून जास्त पाठांतर, काय म्हणता वाक्य मी, पाठांतर रिव्हिजन हे ऑफलाईन बॅच मध्ये होत असते. पैसा वाचते तुमचा कुठं, ऑनलाईन बॅच मध्ये, पण शिक्षण कुठं चांगलं भेटते, ऑफलाईन बॅच मध्ये. या दोन्ही गोष्टी तुम्ही विचार करायला पाहिजे. बघा आता ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत तुम्हाला ज्या सर्व गोष्टी जर समजल्या असेल, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की आपली बॅच सुद्धा आठ एप्रिल पासून लगेच आपली वाली काय सांगत आहोत, आठ एप्रिल पासून आपली रेल्वे भरतीसाठी आणि पोलीस भरतीसाठी दोन्ही मिक्ससाठी बॅच आपली खास करून नवीन विद्यार्थ्यांसाठी, खास करून नवीन दहावी बारावी अशा जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुरुवात केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण बेसिक पासून आपण ते ऍडव्हान्स पर्यंत अशी बॅच बेसिक पासून सुरू केलेली आहे. तारीख सांगितली आहे आठ एप्रिल. बॅचचा टायमिंग तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर तुम्हाला दिलेला आहे, वरती तुम्ही नंबर सुद्धा बघू शकता. समजले इथपर्यंत? चला आता शेवटचा एक मुद्दा घेऊन घेऊ, दोन्ही कोणपैकी कोणती जॉब लवकर लागेल.
सगळ्यांना आतुरता आहे कशाची? लवकर जॉब, वर्दी अंगावर भेटाव, पैसे कमवाव, बरोबर आहे. पण पैसे कमवण्यासाठी, वर्दी अंगावर घेण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडून मेहनत घेण्याची गरज आहे. मेहनत कोणते विद्यार्थी घेऊ शकता? नाही बा सर, आम्हाला खरोखर लागायचं म्हणजे लागायचं, या गोष्टीसाठी आम्ही सर्व गोष्टीचा त्याग करू शकतो, मित्रमंडळी सोडू शकतो, सर्व जे खुशी देणाऱ्या ज्या गोष्टी राहते सर्व गोष्टीचा त्याग करू शकतो. असे विद्यार्थ्यांनी जर मेहनत घेतली तर दोन पैकी नाही कोणताही तुम्ही जे निवडसाल, तुम्ही जे क्षेत्र निवडलं असेल, रेल्वे भरती किंवा पोलीस भरती, या दोन पैकी कोणत्या ना कोणत्या याच्यामध्ये तुम्ही सक्सेस मिळवणार म्हणजे मिळवणार. फक्त काय मेहनत घ्यायची गरज आहे, त्याग करण्याची गरज आहे, त्याच्यानंतरच्या सर्व गोष्टी तुमच्याला क्लिअर होणार आहे. हा फक्त आपला व्हिडिओ कशासाठी सांगितला, फक्त हे शिकवलं नाही आहे, फक्त काय बोललो आपण कशाबद्दल, रेल्वे भरतीबद्दल, पोलीस भरतीबद्दल. बऱ्याचशा मुलांना शंका राहते, मराठी आता मराठी माध्यमातून काय करायचं आहे. आता येऊ आपण शेवटच्या मुद्द्यावर. काय शेवटचा मुद्दा आहे कोणता? महाराष्ट्रातील मुलं मुली रेल्वे भरतीत टिकणार का? आता महाराष्ट्रामधले व्यक्ती फक्त आपण किंवा रेल्वे भरती जागा म्हणजे बाकीच्या राज्यामध्ये जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी पूर्ण सोडून दिलेलं नाहीये. महाराष्ट्रामधले सुद्धा विद्यार्थी जेवढे आहे ते सर्वच्या सर्व सक्षम आहे याच्यामध्ये रेल्वे भरतीमध्ये जॉब मिळवण्यासाठी. त्याच्यामुळे काय डिपेंड करतो तुम्ही आता किती मेहनत घेणार. वेळ कमी आपल्याजवळ, वेळ कमी आहे, तुम्हाला जिथे क्लास करायचा तिथे जॉईन करा, पण टार्गेट एकच ठेवायचं, इतक्या इतक्या दिवसामध्ये. आता दिवस कसे निवडायचे याच्याबद्दल आपण सविस्तर पुढच्या वाल्या व्हिडिओ बोल मध्ये बोलणार आहोत. कारण एकाच व्हिडिओमध्ये जर मी सर्व गोष्टी बोलत राहिलो तुम्ही व्हिडिओ बघणार नाही, जास्त मोठा झाला असेल तुम्ही बोर होणार आणि व्हिडिओला लाईक करण्याच्या ऐवजी डिसलाईक करत बसाल, माझ्याला नुकसान करसाल, म्हणजे व्हिडिओ व्हायरल होणार नाही. आशा करतो अशी का प्रत्येक व्हिडिओ बघणाऱ्या व्यक्तींनी व्हिडिओला लाईक करायला आवर्जून म्हणजे लाईक करा, जेणेकरून मला थोडंसं प्रोत्साहन भेटेल का नाही बा खरोखर आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्यावर थोडंसं प्रेम दाखवलं आहे, त्याच्यामुळे आपण त्या विद्यार्थ्याचा विचार करून सर्व गोष्टीचा विचार करून वेळात वेळ काढून त्या विद्यार्थ्यासाठी व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामधले सगळे विद्यार्थी रेल्वे भरतीमध्ये सुद्धा क्वालिफाय होणार, म्हणजे बाकीच्या राज्यापेक्षा आपल्या राज्यामधले सुद्धा विद्यार्थी परिपूर्ण आहे, हुशार आहे. फक्त वेळ म्हणजे काय, त्यांना गरज फक्त कशाची आहे, मेहनत घेण्याची. मेहनत घ्यायला तुम्ही तयार असेल तर आम्ही तुम्हाला बाकीचे सुद्धा युट्यूबवाले सुद्धा तुमच्याकडून मेहनत घ्यायला सुद्धा तयार राहते. मी सुद्धा होतो यापैकी, बाकीचे सुद्धा असतील, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुमची तयारी असली पाहिजे मेहनत घ्यायची. जे तुमच्याकडून मेहनत घ्याय घेऊन म्हणजे तुमच्याकडून तयारी करून घेणारे जे शिक्षक असतात त्यांना सुद्धा तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे, एवढीच फक्त आशा करतो.
बघा आता याच्या गोष्टीवर विचार करा, तुम्हाला जे क्षेत्र निवडायचे ते निवडा आणि तशा पद्धतीने तुम्ही आता काय करा, तयारीला लागायच्या मध्ये. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला याच्यामध्ये तर लाईक करायला, कमेंट करायला आणि इतर मुलांपर्यंत शेअर करायला अजिबात कंजूसी करू नका. भेटू आपण पुढच्या वाल्या पोलीस भरतीच्या आणि किंवा रेल्वे भरतीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.